लाडकी बहिणींची मजा, शेतकरी कंत्राटदारांची सजा. मौज मजेत महाराष्ट्र सरकार हे संपूर्ण बुडाले आहे. लाडकी बहीण योजना केवळ हौस म्हणून आणली, त्यामुळे सरकारला प्रचंड बहुमत मिळाले. आज ही मते कशी मिळविली यांची रंजक कहाणी खरेच चित्रपटाला शोभेल अशीच आहे. सध्या सरकारने सर्वच योजनांना टाळे ठोकले असून सर्व पैसा लाडकी बहीण योजनेकडे फिरविला आहे. त्यामुळे सरकारी कंत्राटदार हक्काबक्का झाले. आपल्या कामाचे बिल मिळत नाही म्हणून तरुण कंत्राटदार आज आत्महत्येवर उतरले आहेत. सांगलीचे हर्षल पाटील यांचे सरकारकडे 1 कोटी 40 लाख रुपये येणे आहे, ते येत नाही म्हणून त्यांनी गळफास घेतली. नागपूरचे PV Verma यांचे 40 कोटी सरकारकडून येण्याचे अपेक्षित आहे, ते मिळण्याची कोणतीच शाश्वती नाही म्हणूनही त्यांनी मृत्यूला जवळ केले. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांना अपेक्षित असणारा तरुण उद्योजक आज मृत्यूला जवळ करत आहे. याला कारण सरकारचे बिनडोक धोरण होय. 89,000 कोटींचे सरकारला कंत्राटदारांचे देणे आहे. चुना मारण्यासाठी रस्त्यांची, गटारांची कामे करण्यासाठी मराठी उद्योजकांना मात्र धारावी सारख्या सर्वात मोठ्या प्रकल्पाचा विचार अदानीसाठी केला जातो. हा सर्व गोलमाल व झोलझाल होय. सरकारकडून अदानींचे पैसे थकलेले कधीच ऐकण्यात किंवा वाचण्यात नाही. मलिदा माल मिळावा म्हणून तर अदानींनी खोक्यांची व्यवस्था केल्याची खाजगीत दबक्या आवाजात कुजबूज आहे. काही झाले तरी उद्योजकांना पैसे दिले जाण्याची कोणतीच शाश्वती नाही. शेतकऱ्यांची कर्जमाफी होण्याच्या शक्यता तर बासनात गुंडाळून ठेवल्या आहेत. कंत्राटदारांचे जगणे हराम केले जाऊ शकते, नाहीतर ED CBI तयारच आहे छू म्हटले की उडी मारण्यासाठी. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.